मुंबईतील मीरारोड परिसरात मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका व्यापाऱ्याला मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली. संबंधित व्यापारी मराठीत बोलला नाही म्हणून मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणावरून मनसेच्या सात कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आता समोर येतेय. या प्रकरणानंतर भाजपा आणि मनसेच्या नेत्यांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपांची फैरी रंगल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आणि यातच ठाकरे बंधूंनी घेतलेल्या मेळाव्यात बोलताना raj thackeray यांनी सुद्धा या संदर्भात भाष्य करत जर चूक समोरच्याची असेल तर कानाखाली बसणारच, मात्र उठसूट मराठी किंवा अन्य मुद्द्यांवरून कुणालाही मारहाण करू नका असं आवाहन मनसैनिकांना केलं होतं. ठाकरे बंधूंच्या या मेळाव्यानंतर देशभरातील विविध नेत्यांकडून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत आणि अशातच भाजपचे खासदार nishikant dubey यांनी आपल्या एका सोशल मीडिया पोस्टमधून ठाकरेंना ललकारल्याचं पाहायला मिळतंय. नेमकी nishikant dubey यांची पोस्ट काय होती आणि यावरती नेमक्या नंतर काय घडामोडी घडल्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. मराठीच्या नावाखाली कोणीही गुंडगिरी केली तर सहन केली जाणार नाही असा इशारा भाजपचे आमदार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसेला दिला होता. दरम्यान मराठी भाषा न बोलणाऱ्या परप्रांतीयांना मनसेकडून मारहाणीच्या घटनेनंतर आता भारतीय जनता पक्षाचे खासदार nishikant dubey यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना एक वादग्रस्त वक्तव्य केले. दुबे यांनी परप्रांतीयांवरून ठाकरे बंधूंना एका प्रकारे आव्हानच देत डिवचल्याचं दिसतंय. दुबे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये ठाकरे बंधूंच्या बाबत बोलत असताना कुत्रा असा शब्द संबोधल्यामुळे आता एका नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. दुबे यांची नेमकी पोस्ट काय आहे ते आपण पाहूया. हिंदी भाषिकांना मुंबईत मारणाऱ्यांनो, जर हिंमत असेल तर महाराष्ट्रात उर्दू भाषिकांना मारून दाखवा. आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो. कोण कुत्रा आणि कोण वाघ हे स्वतःच ठरवा, असं nishikant dubey यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. या संदर्भात त्यांनी एक्स या सोशल माध्यमावरती पोस्ट केली आहे आणि या पोस्टमध्ये त्यांनी raj thackeray आणि शिवसेनेचा ठाकरे गट या दोघांनाही टॅग केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यापूर्वी मनसेला इशारा दिला होता आणि त्यानंतर भाजपच्या खासदारांनी अशा पद्धतीने या विधानांसह मनसेला शिवसेनेच्या ठाकरे गटाला ललकारल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर ठाकरे बंधूंचा मेळावा पार पडण्याच्या अगदी एकच दिवस आधी मुंबईतील प्रसिद्ध व्यावसायिक sushilkedia यांनी सुद्धा अशाच प्रकारचं एक विधान करत आगळीक केली होती. मी तीस वर्षांपासून मुंबईत राहतो, पण मला अजूनही तितकीशी मराठी नीट बोलता येत नाही आणि आता जी परिस्थिती आहे ती पाहता मी मराठी बोलायला शिकणार सुद्धा नाही, काय करायचंय ते बोला, अशा शब्दांमध्ये sushilkedia यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केली होती. या पोस्टमध्ये सुद्धा raj thackeray यांना टॅग करण्यात आलं होतं. मात्र ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर अगदी त्याच दिवशी दुपारी sushilkedia यांच्या कार्यालयावरती मनसेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. त्यावेळी प्रचंड तोडफोड सुद्धा करण्यात आली आणि या सगळ्यानंतर केडियांना उपरती होत त्यांनी आपला माफीनामा सोशल मीडियावरती शेअर केला होता. आपण raj thackeray यांच्याकडे नेहमीच प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून पाहतो. आपण त्यावेळी जी कमेंट केली होती, जी पोस्ट केली होती ती ओव्हर रिॲक्शन होती अशी कबुली देत सुशील केडिया यांनी सोशल मीडियावरती माफी मागितली होती. मात्र आता भाजपचे खासदार nishikant dubey हे सुद्धा आपल्या विधानावरून मागे हटणार का, माफी मागणार का, किंबहुना nishikant dubey यांच्या या पोस्टवर महाराष्ट्रातील नेते नेमकी काय प्रतिक्रिया देणार हे येत्या काळात समोर येईल. हे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.